नमस्कार, आज आपण अगदी हेल्दी आणि टेस्टी असे मेथी रोल्स बनवणार आहोत. तर इथे जवळजवळ एक वाटी मेथीची पानं निवडून स्वच्छ धुवून घेतले. आपल्याला फक्त पानं वापरायचे. एक मोठा चमचा पांढरे तीळ, मीठ, पोहा घेतला जो आपला नॉर्मल पोहा असतो तो, तर त्याला आपल्याला वाटायचा आहे. 3 बटाटे होते मोठे, त्याला बॉईल करून मी मॅश करून घेतलं आहे. त्यानंतर काही मसाले घेतले आहेत, काश्मीरी मिरची पावडर, किचन किंग मसाला किंवा गरम मसाला यूज करू शकता, हळद, हिंग, थोडासा ओवा. तर आता मेथीचे पानं आणि ह्याला थोडंसं बारीक चिरून घेतलं आहे मी, बटाटे, ह्याला आपण एकत्र मिक्स करून घेऊया. सोबतच सगळे मसाले जे होते आणि ओवा ते सगळे पण टाकून घ्यायचे आपल्याला. आवडत असेल तर यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा ॲड करू शकता किंवा मिरचीही ॲड करू शकता अजून. त्यानंतर तीळ टाकून घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि या सगळ्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काही पाणी वगैरे टाकायची गरज नाही लागणार आहे. सोबतच जो पोहा होता त्याला मी मिक्सीमध्ये एकदम बारीक वाटून घेतलंय. ह्याने मस्त आपल्या रोल्सला क्रिस्पीपणा येणार. त्या सगळ्याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही ॲड करायची गरज नाही आहे. बटाट्यामध्ये थोडं मॉइश्चर असतं म्हणून ते छान मळलं जातं. हाताला थोडं तेल लावून घेऊया आणि याचे रोल्स तयार करून घ्यायचे आहे. आता या सगळ्याचे आपण रोल्स तयार करून घेऊया. आता मी या पद्धतीने सगळे रोल्स बनवून घेतले आहेत. तर साईडला मी थोडासा रवा घेतला आहे. तर या रोल्सला मी या रव्यामध्ये थोडंसं कोट करून घेणार आहे आणि ह्याला आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर जेवढे आपल्याला फ्राय करायचे असतील तेवढ्या रोल्सला आपण कोट करून घेऊया. ते तेल तापवून घेतलं आहे आणि एक एक करून आपण 2 ते 3 रोल्स एका वेळेला तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने ह्याला छान गोल्डन तळून घ्यायचे आपल्याला. तर इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करून आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर आता दोन्हीकडनं आपण ह्याला छान गोल्डन तळून घेतलेला आहे आणि ह्याला आपण एका टिश्यू पेपरवर किंवा बटर पेपरवरती काढून घेऊया आणि अशा पद्धतीने सगळे रोल्स आपण असेच डीप फ्राय करून घेऊया. तर हे हेल्दी, टेस्टी आणि क्रिस्पी रोल्स हे तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक आणि शेअर करा. जर चॅनलवर अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.